नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे आपली. आज उठलेली आहे 5:15 वाजता. बघा, <laughs> खूप लवकर उठलेत, कारण उपवास आहे, केस बीस धुवायचे होते. आज शुक्रवार आहेत आपला, वैभवलक्ष्मीचा शुक्रवार उपवास आहे. पाणी वगैरे सगळं भरून झालं आहे. बाकीचे झाडांना पाणी घालणं, तुळशी मातेला पाणी. आजच्या दिवशी थोडंसं कच्चं दूध घालते मी. शुक्रवारी थोडंसं आपलं बिना तापवलेलं दूध जे असतं ते तुळशी मातेला घालते. सूर्यदेवांना पाणी तर हे नित्यनेमाने माझं असतंच, तुळशी मातेला आणि सूर्यदेवांना. हे बाकी झाडांना मी घाले किंवा नाही, पण दोन्ही यांना पाणी असते. आणि आता इथं घ्यायचं आहे चहा. बनवायची मेथीची भाजी. तर मेथीची भाजी मी कधीच धुवून ठेवली आणि इथे दूध गरम होत आहे आणि घ्यायचं आहे आता आज गुळाचा चहा. उपवास आहे, थोडंसं गोड घ्यायचं म्हटल्यावर. हे बघा, पण खूप थोडासा घेते. बघा, तुम्हाला दाखवते ताई, अर्धा कप पण छान असतो माझा. हे बघा, कपामध्ये दिसत पण नाही. तर हा एवढासा गुळाचा चहा घेते. तर ताई या तुम्ही पण चहा घ्यायला. हे बघा, पाणी तर खूप लवकर घातलं मी. आज 5:45ला झाडांना पाणी घातलं. पण हे खाली मी सगळं स्वच्छ करते रोज. खाली कोणी उठलेलं नसेल त्याच वेळेला पाणी हे टाकून घेते झाडांना. आणि बघा, जास्वंदाला फूल आलेत मस्त भारी असं जास्वंदाला फुलं आलेत, गुलाबाला पण आले. आज वैभवलक्ष्मी मातेला आपलं घरचं लाल फूल मिळणार. आणि हे बाकीचे आता उमललेत बघा, ज्या कळ्या होत्या त्या मोठ्या झाल्यात चांगल्या. आज ही काढून घेणार आहेत. याचे नाही उमलले अजून. छोटासा गुलाब लावायचा राहिलात अजून. तर त्यांना आता आलेत किचनमध्ये. आता इथे कढई गरम व्हायला ठेवली. दीदीला मला बनवायचा आहे उपमा. बघा, भाजून ठेवलेला रवा आहे. आणि उपम्यासाठी मी एक कांदा, अर्धा टमाटा, 2 मिरच्या आणि कोथिंबीर असे कट करून घेतले. पीठ वगैरे भिजून ठेवले आणि मेथीची भाजी कधीच धुवून ठेवलेली आहे. आणि इथे बघा, हे कारलं मी रात्री मीठ टाकून असं डब्यामध्ये ठेवलेलं आहे. यामध्ये मीठ भरून आज कारल्याची रेसिपी येणार आहे तुम्हाला. आणि माझा उपवास आहे. साबुदाणा रात्री भिजवून ठेवलेला आहे. आणि हे वरीचं तांदूळ मी आता सकाळी भिजवलेत. जेव्हा उठले मी 5:15ला तेव्हा मी भिजवून ठेवलेत.
हे बघा, असा उपमा तयार झाला. दीदीला हळद घातलेला आवडतो म्हणून. कांदा, टमाटा, हिरवी मिरची, जिरं, मोहरी आणि कोथिंबीर असं झालं आहे. असं एकदम घट्ट नाही करायचं, नाही तर खूप होऊन जातो खाताने, सुका सुका लागतो. असं ओलं ठेवलं तर खाऊपर्यंत बरोबर असतोय. आता काढून घेते आणि आताच भाजी बनवते. तर ही मेथीची सुकी भाजी बनवायची आहे. तुम्हाला रसेदार भाजी दाखवली मागेच मी. आता सुकी भाजी, पालेभाजी म्हणून थोडंसं तेल जास्त घातलं. लसूण चेचून घेतलं आणि अर्धा चमचा जिरं घेतलं. दोन्ही संगतीच टाकते. आपल्याकडे कापून भाजी नाही बनवत आहे, अशी देठासहितच बनवते मी. कापलेली भाजी नाही बनवत लोक कधी. मिरच्या घेतल्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या, जिरं घेतलं आहे, लसूण घेतलं एक साईडला आणि शेंगदाणे. हे जाडसर असं वाटून घेते मिक्सरला. भाजी करतोपर्यंत याची थोडीशी भरड करून घेते. छोटे 2 चमचे मीठ घातले मी. शिजून आणि कमी होणार आहे, तर खारट नको व्हायला. हे बघा, असं मी जाडसर मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि इकडे भाजी पण चांगली मीठ टाकल्यामुळे पाणी पण सुटले आणि परतली पण मस्त. हे बघा, देठ शिजलेत. हे असं पाणी असताना ते टाकून द्यायचं, जरा ओली ओली होती चांगली भाजी. चांगलं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. भाजी आणि शेंगदाणे असे चांगले मिक्स झाले पाहिजे. खूप बारीक नाही करायचं, नाही तर चिकट. हे बघा, अर्धा मिनिट अशी मी शेंगदाणा कूट घातल्यानंतर जे मिरची शेंगदाणे वाटले अशी होऊ दिली, पाणी नाही राहिले. ही झाली सुकी भाजी. आता ही काढून घेते आणि चपात्या करायला घेते. हे बघा, अशी झाली आपली मेथीची भाजी तयार. आता मी झाकण ठेवलेलं आहे, थंड झाल्यावर. गरम याच्यावर झाकण नाही ठेवायचं. अशी सुकी मेथीची भाजी चपाती आज दीदीला.
मी जरा जास्त देते. आणि आता तिथे नाश्ता नाही करत घरी बघा, उशीर होतो. मग हा ट्रेनमध्ये वेळ भेटला तर ठीक, नाही तर ब्रेकमध्ये खाते तिथे. 10 मिनिटाचा ब्रेक भेटतो, म्हणून मी एक डबा एक्स्ट्रा देते आता. आणि हा दुपारच्याला होत आहे, हा नाश्ता म्हणून होतोय. तर झालं तर आता म्हणजे बघा बरोबर 8:15 वाजलेत, 8:15 वाजले. तिचा डबा वगैरे सगळं झालं. आणि आज एवढं गरमी काय सांगू तुम्हाला, एवढी गरमी का असे माझ्या चेहऱ्यानुसार अशा धारा लागत होत्या. पहिले तोंड धुतलंय थंड पाण्याने, ॲडजस्ट फॅन पण लावला, चिमणी पण लावली, तरी मला खूप गरम होत होतं. भरपूर गरमी वाढली लगेच इकडे. आज खूप काम आहेत, क्लिनिंग पण करायची, देवपूजा पण आहे, बाकीचं काय काय <laughs> भरपूर रुटीन आहे. हे बघा तिकडं काम होईपर्यंत म्हटले जरा कारली उकडून होतील. चिंच टाकली मी थोडीशी पाण्यामध्ये. आणि बघा ह्याच्या मिठाच्या पाण्यामध्ये मी रात्री म्हणजे मीठ लावून ठेवलेले, कारल्यांना मीठ लावून ठेवलेलं, हे सगळे धुवून घेतले. आणि म्हटले एकदा स्वच्छ चांगले 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि मग मी उकडायला घातले. आता इथं काही मीठ नाही घातलं बघा, फक्त चिंचेच्या पाण्यामध्ये थोडीशी उकडून घेणार. फास्ट गॅस ठेवलेला आहे. बाकीचं कामावर तोपर्यंत कारली उकडत आहे. तर नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. कधी भेटते बघा मी 8:15 नंतर, आता 10:45 वाजले तेव्हा भेटते. तोपर्यंत होते तेवढे सगळे कामं करून घेतले, मशीन वगैरे करून, कपडे सुकायला टाकून, काय यशला भाजी वगैरे जे काय पाहिजे लवकर जेवायला येणार म्हणून सगळं बनवून ठेवलं. फक्त मागे ठेवली तुम्हाला कारल्याची भाजी दाखवायला वगैरे, पूजा पाठ सगळं. आज थोडीशीच फुलं होती, फुलं जास्त नव्हती. आज आहे उपवास, सगळं पूजा वगैरे करून दूध साखरेचा नैवेद्य ठेवून. मला एक ताईंचं मला विचारतो प्रश्न की म्हणजे कमेंट केली ताईंनी, दूध साखरे नैवेद्य ठेवत्या, दूध गरम करतात की तसं थंड? सकाळी जे आपलं गरम केले दूध असतं, आता नैवेद्य ठेवेपर्यंत थंड झालेलं असतं ताई ते, आणि त्यातच साखर घालून मी नैवेद्य ठेवते. काल केलेला गुरुवारचा, आज नाही केलाय. देवराज लक्ष्मीनारायण वगैरे सगळे पूजापाठ करून आंघोळ घालून झालंय. मला परवा एका ताईने विचारलं जो खिडकीजवळ बेड आहे तो दाखव म्हणून, तर आता तुम्हाला दाखवते तो बेड कसा आहे ताईनो. आपला मोठा सोफा आहे, 3 माणसं झोपेल एवढा सोफा तो गावी ठेवला आहे. नवीनच सोफा घेतलेला, इथं खूप अडचण व्हायला लागली, तसाच आहे तसा गाडीमध्ये घातला. 2 कपाट आणि एक सोफा आपला गावी पाठवलाय मी. इथे ते सोफ्याने मला खूप त्रास व्हायला लागला इथे, म्हणजे जेव्हा नवीन आलो तेव्हा काय आपला व्हिडिओ वगैरे नव्हते, त्यामुळे तुम्हाला माहिती नाही. तो लगेचच गावी पाठवला 15 दिवसामध्येच. आणि इथे असं बनवून घेतले, तुम्हाला दाखवते मी. बेड पण होतोय. आता ही गादी काढायचीच आहे मला, मी तुम्हाला बोलले मला कवर काढायचे. या फोल्ड होणार आहे गाद्या आहेत बघा, फोल्ड होत आहेत, म्हणजे माझ्यासाठी करून घेतल्या, अखंड होत्या. ब्राऊन कलरचं मार्बल असं लावलेलं आहे आणि इथपर्यंत बघा मोठं, खूप मोठं स्टोरेज झालेलं आहे इथे. तिकडे त्या बाजूला एक इथे हे बघा असे अंथरूण वगैरे घातलेले, अंथरूण ठेवलेले. आता झाडू मारायचं आहे. हे बघा स्टोरेज आहे खूप, काय काय पाहिजे मला हाताखाली जे लागतं ते इथं ठेवलेलं असतं. तर असं हे मार्बल त्याच्यावर असं हे खाली स्टोरेज केलेलं आहे, याच्यावर मार्बल डबल लाद्या टाकलेल्या आहे या, आणि सामान ठेवायला आणि त्याच्यावर गादी ठेवायला असं करून घेतलंय ते.
याच्या आहे, याच्यामध्ये पण कवर आहे. या कलरच्या गाद्या आहे आणि याला पण वरतून कवर घातलेलं आहे असं. कधीतरी हे धुवायला काढते असं. हे बघा, बेडशीट घालायच्या अगोदरच असे सगळे पूर्ण गादी आणि यानंतर आता वरतून बेडशीट अंथरते. हे जरा प्लेन बसतंय. परवा मी एक टाकलं ना, ते असं फोल्ड होत होतं, त्याला एका दिवसातच काढलं मी. आणि इथे थोडंसं कोपऱ्याला कमी पडतंय, इकडे कमी पडतंय बेडशीट जरासं. बाकी झाले तसं. आणि आता इकडं थोडंसं कपडा मारून घ्यायचा, जास्त घाण काही नाही आहे, जरासा फक्त कपडा मारायचा आहे बघा. झाडा आता या झाडांमुळे तर कोणी काही ठेवत नाही ना, तो एवढा पसारा असतो इथे. टीव्हीला वगैरे कपडा मारून घेते फक्त आणि पटापट आवरून घेते. हे बघा, ही ना ब्लिचिंग पावडर आहे जी बाथरूम वगैरे धुतो आपण ती. ही महिन्यातून एकदा ना बाथरूममध्ये टाकते, टॉयलेटमध्ये पण बाथरूममध्ये पण अशी झाडून पसरवून ठेवते सगळी. आणि नंतर मग चांगले बाथरूम धुवून घेते. आता टाकून ठेवणार आहे सगळं काम झाल्यावर. तर बघा, आता आले मी किचनमध्ये. तुम्हाला मी सकाळी दाखवलं होतं की मी कारले उकडायला ठेवली बघा. हे असं कारले असे उकडून झाले आणि छान शिजले बघा. फक्त मी आता असे दाबून थोडंसं पाणी काढून घेणार आहे आणि असे मध्ये चीर दिलेली, यामध्ये मसाला भरायचा म्हणून ते मी आता भरते वेळ दाबून घेणार आहे. मसाला काय काढला आहेत बघा, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर, अशी भरपूर अशी कोथिंबीर. ही मी मिक्सरला अशी फिरून घेते थोडीशी जाडसर अशी, वाटण असं आपण कूट वगैरे भरतो ना तसं जाडसर वाटण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मिक्सरला मी जाडसर असं वाटण करून घेतलं याचं. आता यामध्ये टाकते मी काय काय ते दाखवते. तर मी सगळे असे कारले थोडेसे एकदम हळू असे दाबून, दोन्ही हाताने दाबून असे बघा, थोडंसं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेतलं. मी बिया वगैरे अजिबात काढलेल्या नाही बघा. सगळे कारले मी असे दाबून घेते. हिरवी मिरची, लसूण, जिरं, शेंगदाणे आणि कोथिंबीर भरपूर घेतली. आणि कारले मी रात्री मीठ लावून ठेवलेले, सकाळी धुवून घेतले, स्वच्छ मिठाचं पाणी धुवून घेतलं आणि चिंच टाकून उकडून घेतलेत मी ते. आता इथे 2 चमचे मीठ घातलेत मी, छोटे 2 चमचे.
अंदाजाने घाला तुम्ही. थोडंसं तेल इथे टाकलंय मिक्स करायला. जराशी हळद घातली ना तर हिरव्या वाटणामध्ये मग हळदीचा कलर असा छान उठून येतो. हे सगळं मिक्स करते असं. तेल टाकून ठेवते त्या तव्या पण करू शकतो, मागच्या वेळी तव्यावरच भाजलेले, पण आता मी कढईमध्ये ठेवते. जे आपण कारलं ना चीर दिलेली मध्ये अशी, त्यामध्ये हे वाटण भरायचं आहे. जेवढं पाहिजे तेवढं भरा, छान लागतं असं आतला हा मसाला ना परतल्यावर भारी लागतो एकदम. हे बघा असं बंद करून घ्यायचंय. जे छोटे होते त्याला मी एकच हे दिले, जास्त फोडी नाही केल्या. सगळे असे भरून घेते आणि बघा असं भरून बंद करायचे आणि तेलामध्ये ठेवायचे. तळायचे नाही, भाजायचे आपल्याला. कढईमध्ये ठेवून घेतले आणि उलटे पालटे करून चांगले खरपूस होईपर्यंत बारीक गॅसवर चांगले भाजून घ्या. अजून मी पलटी नाही मारले त्याला, थोडं असं होऊ देते जरा. झाकण नाही ठेवायचं. आता शिजलेले कारले असे वाफेवर होऊ द्यायचे. थोडंसं अलगद हे कारले मी सगळे आहे ते पलटी मारून घेते. तव्यावर केलं तर आणि सोपं, पण मी बोलले कढईतच करते मी. मागच्या वेळेला मी तुम्हाला तव्यावरती दाखवलेली. कशावर करा, काही प्रॉब्लेम येत नाही. तर खूपच असे शिजून नाही घ्यायचे, थोडेसे त्याला जरा हे राहिलं पाहिजे की असे तुटणार नाही याची काळजी घ्यायची. सकाळी वरी भिजत घातलेली, उठले तेव्हाच वरी भिजत घातलेली एक वाटी आणि अर्धी वाटी मी साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला. तर ते आता मिक्सरला बारीक करायचे. त्यासाठी मी ह्या 4-5-6 मिरच्या घेतल्यात, मी तिखट बनवणार आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेत. हे सगळं एकत्र मिक्सरला पाणी घालून बारीक करून घेते मी. आणि ह्या साबुदाणा भगर म्हणतो आपण, भगर जे आहे ते भगर वरी जे कोण काय बोलत असेल ते. हे बघा असं हेच पाणी भिजवलेलं पाणीच टाकले मी आणि चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं. हे बघा मिक्सरला असं पाणी घालून पुन्हा आणि थोडंसं पाणी घातलं, एकदम बारीक केलं, एकदम बारीक. बघा अजिबात रवाळ नाही राहिले. हे असं बारीक करून घेतलं, हे काढून घेते. आणि जी भाजी बनवायची त्याची चटणी तुम्हाला दाखवते. हे वाटलेलं मी असं यामध्ये काढून घेतले आणि इथे टाकते अंदाजाने मीठ, एक चमचाभर मीठ घातले थोडंसं वरती. हे थोडं असं राहू देते 2 मिनिटभर फक्त. हे बघा असं छान तयार झालं, डोशांच्या पिठासारखं तयार झालं ते मस्त वाटून. हे साईडला ठेवते. आणि आता बटाट्याची भाजी बनवायची आहे. बघा 2 बटाटे उकडलेले आहेत, त्यासाठी थोडीशी शेंगदाणे घेतले, जरासं जिरं आणि 4-5 मिरच्या घेतल्या. ह्या पण मिक्सरला पाणी घालून बारीक करणार आहे. हे बघा कारलं आपलं एकदम छान असं झालेत.
खाली लागू नाही दिले, पण कारल्याला थोडंसं काळा डाग पडोपर्यंत भाजून घेतलंय असं. ते वाटण मी चटणीचं जे आपलं बटाट्याची भाजी बनवते त्याचं वाटण वाटून घेतलंय. बटाटे कापून घेते. टोप मी गरम व्हायला ठेवलाय. एक पळीभर तेल घालते, कमीच घातलं थोडं पळीला. आणि जरासं मी हे जिरं आपलं वेगळं असतं, वेगळं म्हणजे साईडला ठेवलेलं असते उपवासाला वापरायला. आणि बटाटा कापून घेतला आणि मी कोथिंबीर टाकते शुक्रवारच्या उपवासाला, गुरुवारच्या शुक्रवारच्या टाकते मी. तुम्ही नसेल खात कोथिंबीर तर टाकू नका, जिरं पण तुम्ही नसेल खात तर खाऊ नका. पण मी आता हे बटाटा आणि कोथिंबीर तेलामध्ये टाकते. आता मीठ घालते एक चमचाभर. तेलामध्ये चांगलं असं थोडंसं परतून घेते. कोथिंबीर, बटाटा आणि मीठ एकत्र चांगलं असं परतून घेते. त्यावरतून हे हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे जे बारीक केले ते वाटण घालते. ही उपवासाची भाजी आहे, पण मी कोथिंबीर वगैरे घालते. माझे नॉर्मल उपवास आहेत हे, आपले काय खूप असे स्ट्रिक्टली उपवास नाही आहे. तर हे बघा, अशी मी ही घेतलं मी वरतून. आता हिला हे बघा अशी. आता ही भाजी इकडे गॅसवर ठेवते, इथे मी धिरडे बनवायला घेते. गॅस थोडा मिडियम केला मी आता. हे बघा, हे असं सगळं मिक्स करून घेतलं चांगलं. याला काय भिजू द्यायची गरज नाही, वाटून झालं की लगेच बनवू शकतात. तुम्हाला पाहिजे तसे जाड पातळ पसरून घ्या आणि झाकण ठेवायचं. अगदी अर्धा मिनिटभर झाकण ठेवलं मी. थोडंसं तेल वरतून. आता गॅस फास्ट केला. सगळीकडून चारी बाजूने उचकवून घ्यायचं असं. पलटी मारायची. आता चांगला दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे. भाजी पण उकळली इकडे पण काम चालू आहे. आणि इकडे मी कढईतून कारलं काढून घेतले. बघ, कढई अजिबात लागू नाही दिली. बारीक गॅसवर चांगला चटका लागू दिला मी कारल्याला. मसाला एकदम छान परतलाय बघा, आतमध्ये कलर चेंज झालाय, म्हणजे मसाला मस्त परतलाय, आतला पण छान झालाय. साईडने छान असं शेकलंय बघा, एकदम मस्त. हे बघा, ताईने सगळी माझी धिरडे वगैरे बनवून झाली. मी किचन वगैरे पण स्वच्छ करून घेतला. हे बघा, एकदम नरम होतात. तुम्हाला पहिलं पण दाखवलेले दिलाय. बघा, ही भाजी अशी बटाट्याची भाजी ही झाली. आणि इकडं नैवेद्य काढायचा पहिला. बघा, पाणी घेतलंय.
तर ताईने बघा, आज असं उपवासाचं असं जेवण आहे माझं. दही घेतलं मी साखर टाकून, थोडीशी साखर घातली पण घेतलंय जरा, म्हटलं थोडंसं बरं वाटेल. ही भाजी आपली बटाट्याची पराठे. या तुम्ही पण उपवासाचं धिरडे आणि बटाट्याची भाजी खायला. तर चला आता व्हिडिओ किती मोठा झाला काही माहिती नाही ताईनो, पण मी रेसिपी तुम्हाला प्रॉपर देण्याचा प्रयत्न करते. का तर कुठली ताई बनवेल आणि तिचा जर बिघाड झाला तर, कारण एवढं सगळं आपण साहित्य वापरतो आणि जर ते काही नुकसान झालं तर मग असं होणार की ताईचं बघितलं आणि ते बरोबर झालं नाही. मी काय बोलते, थोडंसं मोठा होते व्हिडिओ, काय पण होते, पण प्रॉपर रेसिपी घेते की जे मी बनवते तसं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. तर चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते ताईनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.